sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत किचनमध्ये आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, मग आज कोणती चाटची आणखीन एक रेसिपी पाहायला मिळणार आहे?
Multigrain भेळ अशी मी रेसिपी दाखवणार आहे.
ओके, multigrain भेळ.
हो.
वा, म्हणजे पौष्टिक भेळ पण म्हणता येईल.
हो,
<laughs> क्या बात है. multigrain भेळ आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: नाचणी, ज्वारी, मका, भाताच्या लाह्या, कुरमुरे, सोयाबीन चंक्स असलेलं मल्टीग्रेन 1 बाऊल, उकडलेले बटाटे 2, बारीक चिरलेला मोठा कांदा 1, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या 7 ते 8, भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी, तिखट शेंगदाणे अर्धी वाटी, चाट मसाला 1 चमचा, लसणाचं फरसाण 1 वाटी, बारीक शेव आवडीप्रमाणे, मुगडाळ 1 छोटी वाटी, तिखट चटणी 1 चमचा, खजूर, चिंच आणि गुळाची गोड चटणी आवडीप्रमाणे, लिंबाचा रस, कोथिंबीर आणि सैंधव मीठ.
multigrain भेळचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आपण सुरुवात करायची.
येस. पहिले मला हे दाखवायचं आहे मल्टीग्रेन्स काय आहे हा प्रकार. ह्याच्यामध्ये नाचणी, ज्वारी, लाया जे आपल्या भाताच्या लाया असतात, नॉर्मल कुरमुरे देखील आहेत, सोयाबीन चंक्स देखील आहेत जे बेक केलेले असतात.
हो, वा,
आणि हे आपण कोणत्याही भेळवाल्याकडे गेलो किंवा मॉलमध्ये गेलो तर मिक्स ग्रेन हे एक तुम्हाला पॅकेट इझिली अवेलेबल आहे जे तुम्ही आणू शकता. पहिल्यांदा सगळी तयारी तर आपण केलेली आहे. बटाटे फक्त आपण शिजवून घेतलेले आहेत, ते आपण कट करून घेऊया. तिखट आणि गोड अशा दोन्ही चटणी आपण करून घेतलेली आहे ऑलरेडी.
अच्छा. माझ्या घरी सुद्धा जेव्हा मी कधी शूटवरून थकून वगैरे येते आणि मग घरी स्वयंपाक करायचा जेव्हा कंटाळा येतो तेव्हा मी हेच करते की आमच्या भेळवाल्या दादाला सांगून ठेवते फोन करून की चटण्या ठेवा आणि एक पाणीपुरीचं पॅकेट घेऊन जायचं घरी. चटण्या आणि पाणीपुरीचं पॅकेट नेलं की आपली मस्त पाणीपुरी तयार करून खायची किंवा त्याची भेळही तयार करून खायची.
अगदी अगदी अगदी.
मस्त मील होतं.
हो. सो बटाटे तर चॉप झालेले आहेत. आता फक्त आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. दोन बटाटे आहेत उकडवलेले, ते मी सगळे घेतलेत. मिक्सिंग बाउल घे, आपण थोडंसं बाजूला ठेवूया. एक अख्खं पाकिट जे मी मल्टीग्रेन मी म्हटलं की अवेलेबल आहे ते सगळं एक पाकिट मी घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये नाचणी, ज्वारी, मका, आपले नॉर्मल कुरमुरे, लाह्या आणि मेन सोया हे सगळं ह्याच्यामध्ये हेल्दी आहे.
ओके, लाया,
रेडी?
येस. <laughs>
पहिल्यांदा आपण बटाटे मिक्स करूया.
तर हे लसणाचं फरसाण मी स्पेशली घेतलेलं आहे, त्याच्यामुळे लसणाचा पण फ्लेवर ह्याच्यामध्ये येणार आहे. सो एक वाटी लसणाचा चिवडा म्हणू किंवा आपण फरसाण म्हणू, दोन्ही इझिली आपण म्हणतो. नॉर्मल शेंगदाणे आपण सालं काढून घेतलेली आहेत, भाजलेले नॉर्मल शेंगदाणे अर्धी वाटी, तिखट शेंगदाणे आहेत ती छोटी वाटी, कारण त्याचाही वेगळा एक फ्लेवर येतो ह्या भेळीमध्ये.
वा.
शेव, बारीक शेव, मूगडाळ मुद्दामून घेतली आहे कारण आपण चणा डाळ तर नेहमी घेतो पण मूगडाळ नाही घेत.
अच्छा.
सो ह्या भेळीमध्ये मी मूगडाळ पण एक छोटी वाटी मिक्स करणार आहे. चणा डाळ मजा येते आणि हेल्दी ऑफकोर्स आहे.
ती पण एक कुडूम कुडूम खायला मजा येते.
म्हणजे चणा डाळ एक वाटी आणि मूगडाळ एक छोटी वाटी. स्पायसी तर पाहिजेच पाहिजे भेळ म्हटल्यावरती. सो एक 7 ते 8 बारीक चिरलेल्या मिरच्या, सांदव मीठ चा, त्यांनी ना एक छान स्वाद येतो खरं तर, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये यूज करतो. फायनली चाट मसाला, वाघमारे स्पेशल चाट मसाला आहे, तो आपण मिक्स करूया त्याच्यामध्ये.
आहा हा हा, ज्याचा सुगंधही खूप छान येतोय.
हो, एक अख्खा चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. मी आत्ता अर्धा मिक्स केला आहे, आपण पूर्ण मिक्स करूया, पुन्हा चाट मसाला घालूया म्हणजे तो सगळीकडे व्यवस्थित लागेल. आणि हे कोरडं असतानाच आपण मुद्दामून ते पहिल्यांदा मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे वाघमारेंचा जो चटपटा मॅजिक मसाला आहे त्याची मॅजिक नक्कीच या भेळीमध्ये उतरते
वा वा.
आणि इझिली तो मार्केटमध्ये अवेलेबल पण आहे. सो पुन्हा एकदा आपण अर्धा चमचा मगाशी घातला होता, आता अर्धा चमचा पुन्हा चटपटा मॅजिक मसाला.
मॅजिक मसाला.
आता एक मोठा बारीक चिरलेला कांदा आहे तो मिक्स करायचा आहे, तो आपण लास्टला मिक्स करणार आहोत. म्हणजे काय होतं की भेळ नरम पडत नाही, आपण पटकन खाऊन टाकायची, कारण वेळ लागत नाही अजिबात हे चटपटे पदार्थ खाण्यामध्ये.
अगदी. <laughs>
तिखट चटणी, मी जे म्हटलं होतं की लाल बेडगी मिरची वापरून आपण ही तिखट चटणी केलेली आहे, त्याच्यामुळे खूप छान कलरही त्याला येतो, लाल रंग येतो मस्तपैकी. आपण मिरची घातलेली आहे त्याच्यामुळे फक्त एक चमचा तिखट चटणी, खजूर आणि गुळाची गोड चटणी.
मस्तपैकी 2 चमचे घालूया आपण, म्हणजे आंबट गोड असं.
आंबट गोड अशी छान चव.
हो, खजूर, गूळ आणि चिंच हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये असतात. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया. हे थोडंसं मिक्स केल्यानंतर फायनली कोथिंबीर थोडीशी गार्निशिंगला ठेवायची आहे, बाकी याच्यात मिक्स करून लिंबाचा रस.
वाह,
हा,
अमेझिंग. <laughs> आणि मुळात भेळ ही अशी गोष्ट आहे ना की जी एकट्याने खाण्यासारखी पदार्थ हा नाहीये. हा सगळ्यांनी मिळून, मित्रमैत्रिणी, नातेवाईक सगळ्यांनी एकत्र बसून छान मिळून खायचा पदार्थ आहे.
एक्झॅक्टली.
अशी परात घ्यायची किंवा असा न्यूजपेपर घ्यायचा, असं पसरायचं आणि सगळ्यांनी असं बसायचं गोल करून आणि खायचं. काय धम्माल चित्र आहे.
चाळीमध्ये लहानाचा मोठा मी झालो असल्या कारणाने मला आठवतंय की 31 डिसेंबर असो, कारण त्यावेळेला 31 डिसेंबर म्हटलं की भेळ आणायची, भेळीचं साहित्य आणि सगळ्यांनी एन्जॉय करा, टीव्हीचे कार्यक्रम बघायचे, हे अगदी ठरलेलं नित्यनियमाने.
I swear. अगदी.
आणि कोजागिरी पौर्णिमा असली तरी देखील भेळीचा बेत हा झालाच पाहिजे. म्हणजे खूप मजा असायची, पण आता ती थोडीशी कमी झाली आहे, हे आपण मान्य जरी केली.
येस, कमी झाली असली तरी आपण असं म्हणूयात की भेळ हा असा म्हणजे काही पदार्थ हे असे असतात ना शेफ की जे माणसांना एकत्र आणतात.
एक्झॅक्टली,
आणि मला वाटतं त्यातला हा एकमेव एक पदार्थ आहे की भेळ, की जी सगळ्या माणसांना एकत्र आणते, खायच्या निमित्ताने का होईना माणसं एकत्र येतात.
हो, जरूर येतात. येस, आणि म्हणूनच तर आपण अख्खा बाऊल केलेला आहे, कारण आपली अख्खी sugran ची टीम एन्जॉय करणार आहेच मला असं वाटतं ही भेळ.
येस येस. <laughs>
आणि multigrain bhel असल्यामुळे ती खूप छान लागणार आहे, ह्याच्यात वादच नाही.
खूप जणांना प्रश्न पडतो शेफ, म्हणजे माझी पण एक मैत्रीण आहे, तिची मुलगी, लहान मुलगी आहे, ती विचारत होती की शेफ एवढे प्रमाणामध्ये एवढं सगळं बनवतात आणि ते तुझ्या एकटीसाठी का नाही बनवत?
सो
तू तर आम्हाला समोर तू एकटीच दिसत असते, सो तुझ्यासाठी आणि शेफसाठी दोघांसाठीच बनवायचं असतं, मग शेफ एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये का बनवतात आणि मुळात ते संपतं कसं? <laughs> तर मग मला वाटतं शेफ याचं उत्तर त्या चिमुरडीला तुम्हीच द्यावं. <laughs>
sugranच्या किचनमध्ये जेव्हा जेव्हा मी हे सगळे प्रकार करतो तेव्हा नक्कीच मला अशी खात्री आहे की मी 1-2 जणांसाठी नाही करू शकत, कारण आपली sugranची पूर्ण टीम ही इतकी मेहनत घेत असते, म्हणून तुम्हाला मी शेफ म्हणून किंवा माझे पदार्थ तुम्हाला दिसतात टीव्हीवरती. सो जेव्हा कधी मी हे पदार्थ बनवतो ते सगळे पदार्थ ह्या अख्ख्या टीमसाठी असतात आणि म्हणून ते इतक्या क्वांटिटीमध्ये असतात. हे आपण एन्जॉय करतो खरं तर.
राईट.
आणि हे तुम्ही लक्षात ठेवा की घरी तुम्ही जर दोघं फक्त नवरा बायको असलात तरी क्वांटिटीमध्ये बनवा, बाजूच्यांना एक वाटी जर तुम्ही काहीतरी दिलत तर तो आनंद वेगळा असतो.
वा, हा खूप छान थॉट दिला तुम्ही.
हो, Yes.
Very nice. <laughs>
आता भेळ तयार आहे, फक्त आपण ती बाउलमध्ये सर्व करूया आणि मग तू टेस्ट कर.
अमेझिंग multigrain भेळ तयार झालेली आहे. तुम्ही पटकन याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: नाचणी, ज्वारी, मका, भाताच्या लाह्या, कुरमुरे, सोयाबीन चंक्स असलेलं मल्टीग्रेन एक बाऊल, उकडलेले बटाटे 2, बारीक चिरलेला मोठा कांदा 1, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या 7 ते 8, भाजलेले शेंगदाणे अर्धी वाटी, तिखट शेंगदाणे अर्धी वाटी, चाट मसाला 1 चमचा, लसणाचं फरसाण 1 वाटी, बारीक शेव आवडीप्रमाणे, मुगडाळ 1 छोटी वाटी, तिखट चटणी 1 चमचा, खजूर, चिंच आणि गुळाची गोड चटणी आवडीप्रमाणे, लिंबाचा रस, कोथिंबीर आणि सैंधव मीठ. कृती: प्रथम उकडलेले बटाटे व्यवस्थित बारीक कापून घ्या. आता मिक्सिंग बाउलमध्ये नाचणी, ज्वारी, मका, भाताच्या लाह्या, कुरमुरे, सोयाबीन चंक्स असलेलं मल्टीग्रेन, उकडून कापलेले बटाटे, लसणाचं फरसाण, भाजलेले शेंगदाणे, तिखट शेंगदाणे, बारीक शेव, मुगडाळ, चणाडाळ, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, सैंधव मीठ आणि चाट मसाला घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता वरून बारीक चिरलेला मोठा कांदा, तिखट चटणी, खजूर, चिंच आणि गुळाची गोड चटणी घालून मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्या. आता वरून कोथिंबीर आणि लिंबाचा रस घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स करा. तयार मिश्रण बाउलमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे मल्टीग्रेन भेळ तयार.
मल्टीग्रेन भेळचं साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतलं असेल. अमेझिंग झाली आहे मल्टीग्रेन भेळ, दिसते तरी मस्त. आता मी टेस्ट करते. वा, सगळ्यात आधी thanks त्या चटण्यांना, <laughs> त्यांच्यामुळे खरी टेस्ट येते, चव येते. आणि चाट मसाला तर ऑल टाईम फेवरेट आणि सगळे मल्टीग्रेन, त्यामुळे ती अत्यंत पौष्टिक अशी भेळ झालेली आहे. म्हणजे शेफ, खरं तर चाटचे आयटम जास्त करून आई मुलांना द्यायला थोड्याशा कचरतात. तुमचे सगळे पदार्थ खूप हेल्दी असतात, त्यामुळे जे खाऊ शकत नाही किंवा आई ज्या घाबरतात मुलांना द्यायला, ते सुद्धा आनंदाने आता मुलांना सर्व करतील असं मला वाटतं ही भेळ खाऊन.
नक्कीच.
<laughs> Thank you so much for that.
Thank you, thank you.
Waghmare मसाले प्रस्तुत sugran च्या या चाट स्पेशल दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला मग आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटणार आहोत sugran च्या पुढच्या भागात दोन नव्या स्पेशल चाटच्या रेसिपींसह. तुम्ही पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.